नमस्कार, दीपक पळसुले, ABP माझाच्या Job Majha या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्याच्या काळात खाजगी सरकारी कंपन्यांचं विविध ठिकाणी नोकरीच्या संधी कुठे आहेत ते जाणून घेऊया. सुरुवात करूया जॉब माझाला. रेल्वे सुरक्षा दलामध्ये आरपीएफ सब इन्स्पेक्टर हवेत. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहे चारशे बावन्न. यासाठी वयाची अट आहे वीस ते अठ्ठावीस वर्ष. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा मे दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे R R B Mumbai dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे आर पी एफ कॉन्स्टेबल. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण तुम्ही असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत तब्बल चार हजार दोनशे आठ. याकरता वयाची मर्यादा आहे वीस ते अठ्ठावीस वर्ष. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा मे दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे R R B Mumbai dot G O V dot in. यानंतर वळूया पुढे. भारतीय रेल्वेमध्ये असिस्टंट लोको पायलट पदाकरता भरती होते. यासाठी दहावी उत्तीर्ण आणि I T I इतकं शिक्षण झालं असणं गरजेचं आहे. पदांची एकूण संख्या आहे पाचशे अठ्ठ्याण्णव. याकरता वयाची मर्यादा आहे अठरा ते सत्तेचाळीस वर्ष. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे सात जून दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे S E C R dot Indian railways dot G O V dot in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या जागेविषयीचे आणखीन तपशील जाणून घेऊ शकता. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. तुर्तास आज वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोवर नमस्कार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.